जय हरी मंडळी, जय हरी. अहो काय सांगू तुम्हाला, माझ्या आईबाबानं मला मुलगा शोधायला सुरुवात केली आहे, परंतु त्यांना मुलगा कसा हवा? सरकारी नोकरीतला हवा, मुंबईमध्ये फ्लॅट हवा, चारचाकी गाडी हवी आणि कुटुंबात सर्व माणसं मेलेली हवी. आणि असं पाहता पाहता आता माझ्या आईबाबानं मला एक मुलगा भेटलाय, तो पण असा दारुड्या. थांबा मी त्याला बोलवते. कारभारी, ओ कारभारी,
काय काय काम काढला?
हे बघा माझे पतिराज. बाबा हो बाबा, याजनी माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, बाबा हो बाबा, याजनी माझं लगीन लावा. याजनी माझं लगीन लावा, याजनी माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याजनी माझं लगीन लावा. हो, अहो म्हणतात ना, पदरात पडलं आणि पवित्र झालं. मी दोन दिवसापूर्वीच पेपरात बातमी वाचली, आपल्या गावात पाच माणसांचा दारू पिऊन मृत्यू झाला, अशी मी बातमी पे- पेपरात वाचली.
काय म्हणतेस? पाच माणसांचा मृत्यू आपल्या गावात? आजपासून सोडलं सोडलं, आई शपथ सोडलं.
काय सोडलं काय?
पेपर वाचायचं सोडलं.
बाबा ओ बाबा, याजनी माझं लगीन लावा. याजनी माझं लगीन लावा, याजनी माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याजनी माझं लगीन लावा. हो,
आजपासून दारू सोडली, आई शपथ दारू सोडली.
अहो काय म्हणताय काय? देव पावला म्हणे मला. धरा, एक काम करा, माझं शंभर रुपये घ्या आणि बाजारात जा आणि जिन्नस आणा.
काय काय आणू?
कांदे आणा, बटाटे आणा. नक्की बरोबर आणाल ना?
हो हो.
काय आणाल?
शंभर रुपयाची दारू.
अरे रे रे, काय म्हणावं या मूर्त्याला. बाबा हो बाबा, याजनी माझं लगीन लावा.
याचनी माझं लगीन लावा, याचनी माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याचनी माझं लगीन लावा. हो, अहो मी घरात आले आणि पाहते तर काय, खायला एक अन्न नाही, तांदूळाची एक पोती नाही.
काय म्हणतेस पोत्या नाही? तांदळाच्या पंचवीस पोत्या रिकाम्या आहेत आणि गव्हाच्या पंचवीस पोत्या रिकाम्या आहेत आणि एवढ्या लोकांसमोर बोलतेस एकही घरात पोती नाही. एवढ्या लोकांसमोर माझी इज्जत काढतेस.
मी काय रिकाम्या बोलते खाऊ?
खा पाण्यात भिजून.
बाबा हो बाबा, याचनी माझं लगीन लावा, याचनी माझं लगीन लावा, याचनी माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, याचनी माझं लगीन लावा. हो,
नवऱ्याला काय म्हणावं?
नवऱ्याला काय म्हणावं?
नवऱ्याला प्रेमानं आवाजावं म्हणावं.
वा,
देव आपल्या घरी आहे.
देव आपल्या घरी आहे, लवकर उठावं, आंघोळ करावी,
दररोज सकाळी लवकर उठावं, आंघोळी करावी आणि आपल्या नवऱ्याचं दर्शन घ्यावं.
आपल्या नवऱ्याचं दर्शन घ्यावं.
तीर्थयात्रेला जायची गरज नाही.
वय, तीर्थयात्रेला जायची गरज नाही,
हो
लवकर उठावं, आंघोळी करावी, देव आपल्या घरीच आहे, तीर्थयात्रेला जायची गरज नाही.
हो हो, घरीच आहे, नाही जायची गरज.
नवरा नवरा लगे झोपेतून उठतो, लवकर झोपेतून उठतो, संडासचा डबा घेऊन जातो, येताना दारूचा दुकान गाठतो, रस्ता मोजत मोजत घरी येतो.
हो
घ्यायचं ना दर्शन घ्यायचं?
हो, ह्याचंच दर्शन घ्यायचं.
अरे मर्दा अरे मर्दा, दारू पिऊन फिरशील रा, बरं रस्त्यात कुठं बी मरशील, बरं रस्त्यात कुठं बी मरशील, बरं रस्त्यात कुठं बी मरशील. अरे मर्दा अरे मर्दा, दारू पिऊन फिरशील रा, अरे मर्दा अरे मर्दा, दारू पिऊन फिरशील रा, बरं रस्त्यात कुठं बी पडशील, बरं रस्त्यात कुठं बी मरशील, बरं रस्त्यात कुठं बी मरशील.
दारूच्या नादी लागूनी गुणवान झाले अवगुणी. कामधंदा सर्व सोडूनी पोट भरतोय भीक मागुनी. तिच्या नादान तिच्या नादान तू बदनाम ठरशील, भर रस्त्यात कुठं बी मरशील, भर रस्त्यात कुठं बी रडशील, भर रस्त्यात कुठं बी मरशील.